यात्रा कंप्लीट. हा.
हा, ते सांगायचं.
ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः. फायनली आमची अष्टविनायक यात्रा आज कंप्लीट झाली. 25 तारखेला सकाळी आम्ही मोरगावचं मयुरेश्वरचं दर्शन घेतलं होतं आणि त्यानंतर आज 28 तारीख आहे आणि आत्ताचे वाजले 5:42 आणि आमची परत पुन्हा एकदा आम्ही 8 गणपती करून पुन्हा पहिल्या गणपतीच्या दर्शनासाठी आलो. पहिला गणपती मोरगाव, दुसरा गणपती सिद्धटेक, तिसरा पालीचा, चौथा महडचा, पाचवा चिंतामणी थेऊरचा, सहावा लेण्याद्रीचा, सातवा ओझरचा, आठवा रांजणगावचा महागणपती आणि त्यानंतर पुन्हा एकदा मोरगावचा मयुरेश्वर. असं सर्कल कंप्लीट करून आम्ही अष्टविनायक यात्रा खूप चांगल्या पद्धतीने आणि ह्या गणरायाने आमच्याकडून कुठलाही विघ्न न आणता पूर्ण केली आणि जो आशीर्वाद आम्हाला दिला आणि खूप भारी वाटतं, खूप चांगलं वाटतं. आणि आमच्या आठवणीतली पहिली, जीवनातली पहिली अष्टविनायक यात्रा कंप्लीट केली, त्याबद्दल ओम गण गणपते नमः.